D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. मालेगाव धक्कादायक. अवैध सावकारांच्या जाचाला कंटाळून मालेगावच्या व्यापाऱ्याची आत्महत्या, 9 सावकारांवर गुन्हा दाखल. या प्रकरणी 57 अवैध सावकारांचे पोलिसांकडून जाब जबाब. मालेगावच्या एका प्रतिष्ठित बँकेचा संचालक, शिक्षक, वायरमन आदींचे अवैध सावकारी व्यवसायाबाबत जाब जबाब. या प्रकरणात मालेगावचे आणखी सावकार अडकण्याची शक्यता. अवैध सावकारीचा व्यवसाय करणाऱ्या सावकारांच्या क्रूर छळाला कंटाळून मालेगाव तालुक्यातील करंजगव्हाण येथील व्यापारी दगडू दिनकर धामणे वय 61 वर्ष यांनी धुळे येथील शिरपूर तालुक्यातील सावडदे गावाजवळील तापी नदीत उडी मारून आत्महत्या केली. या प्रकरणी त्यांचे भाऊ प्रवीण धामणे यांनी दाखल केलेल्या फिर्यादीवरून मालेगाव तालुक्यातील 9 व लामकणी जिल्हा धुळे येथील 1 अशा 10 सावकारांविरोधात शिरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यापैकी 9 सावकारांनी धुळे येथील जिल्हा न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी केलेले अर्ज न्यायालयाने फेटाळल्याने या सावकारांची पळापळ सुरू झाली आहे. दरम्यान मयत दगडू धामणे आत्महत्येप्रकरणी मालेगाव तालुक्यातील 57 अवैध सावकारीचा व्यवसाय करणाऱ्या लोकांचे पोलिसांनी जाबजबाब नोंदवून घेतल्याचे समजत असून त्यात मालेगावच्या एका प्रतिष्ठित बँकेचा संचालक तसेच शिक्षक, वायरमन आदींचा समावेश असल्याचे समजते. त्यामुळे आणखी काही सावकार यात अडकले जातील की काय याबाबत चर्चा आहे.
मी अरुण दिनकर धामणे, राहणार करंजगव्हाण, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. आमच्या व्यवसायासाठी आम्हाला पैसे लागत असल्यामुळे आम्ही अवैध सावकारांकडून व्याजाने पैसे घेतले. आम्ही व्याजाचे पैसे आवाक्यासह देऊनही आम्हाला या सावकाराचा कायमस्वरूपी त्रास होता. या सावकारांच्या जाचाला कंटाळून त्रास देऊन कंटिन्यू त्रास दिल्यामुळे आमचे मोठे बंधू मयत दगडू दिनकर धामणे दिनांक 9/5/24 रोजी शिरपूर येथील तापी नदीत उडी मारून आत्महत्या केली. तरी आज रोजी आम्हाला दुकानात येऊन शिवीगाळ, दारू पिऊन त्रास देत आहेत.
आरोपी क्रमांक 1 शरद धर्मा भदाणे राहणार वजीरखेडे, भावडू नथा ठाकरे राहणार करंजगव्हाण, योगेश अभिमान शिंदे राहणार करंजगव्हाण, पोपट शिंदा शिंदे राहणार कुकाणे, आशिष मानसिक ओळख राहणार हाताने, कृष्णा किशोर ओळख राहणार हाताने, आधारसिंग श्यामसिंग ऐरे राहणार हाताने, ज्ञानेश्वर देवीदास डापसे राहणार कुकाणे, राहुल विजय चौधरी तालुक राहणार लामकाने जिल्हा धुळे, तुकाराम कोंडीराम फरस राहणार टोकडे असून इतर राहिलेले अवैध सावकारांची त्वरित चौकशी व्हावी. पोलिसांनी चौकशी करून 10 लोकांच्या विरोधात आत्महत्येस प्रवृत्त करणे व महाराष्ट्र सावकारी कायद्याखाली गुन्हा दाखल केला असून धुळे जिल्हा न्यायालयाने 10 पैकी 9 जणांनी अटकपूर्व जामीन अर्ज टाकला असून तो फेटाळल्याने फेटाळण्यात आला आहे. तरीही काही लोक पैशांसाठी घरी येऊन व रस्त्यात अडून शिवीगाळ व दमदाटी करत आहेत. त्यामुळे आमच्या जीवाला व आमच्या परिवारास धोका आहे. तरीही पोलिसांनी आम्हास संरक्षण द्यावे ही.